नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे नवनवीन अपडेट्स आपणास मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. बघा मित्रांनो, आज आपण सातव्या वेतन आयोगासंबंधी या ठिकाणी महत्त्वाचं शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र शासन, पुणे यांचं पत्र पाहणार आहोत. बघा, विषय काय आहे? प्रतिविभागीय शिक्षण संचालक, सर्व शिक्षणाधिकारी जी सर्व शिक्षण निरीक्षक, उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, माध्यमिक सर्व. दिनांक 7 फेब्रुवारी 2025चे हे शिक्षण संचालनालय पुणे यांचं हे पत्र आहे. बघा, विषय काय आहे? सातव्या वेतन आयोगासंबंधी माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयके, सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता तसेच राहिलेले पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता हप्त्यासह ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याबाबत. पहा मित्रांनो, बऱ्याच कर्मचाऱ्यांचा अद्याप काही हप्ते सातव्या वेतन आयोगाचे हप्ते राहिलेले आहेत, काही कर्मचाऱ्यांना सर्वच हप्ते मिळालेले आहेत, परंतु ज्या काही कर्मचाऱ्यांचे राहिले असतील त्यांना फेब्रुवारी पेड इन मार्च या वेतनामध्ये हे राहिलेले हप्ते पाचव्या हप्त्याबरोबर जे काही पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा राहिलेला असेल तोही हप्ता एकत्रित फेब्रुवारीच्या वेतनात देण्याबाबत हे पत्र आहे. चला बघा डिटेल. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भी पत्र पाहावे. संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या सूचनेनुसार काही लेखाशीर्षाचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशीर्षाबाबत स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याबाबत विचाराधीन होते. समग्र शिक्षा लेखाशीर्ष बघा या ठिकाणी मध्ये मयत, सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. बघा, काही कर्मचारी मयत झालेले आहेत, काही सेवानिवृत्त झालेले आहेत किंवा काही कार्यरत कर्मचाऱ्याचा हप्ता राहिला असतील तर तो फेब्रुवारीमध्ये वेतनासोबत मिळणार आहे. तसेच संदर्भ पत्रान्वये लेखाशीर्ष असेल, या ठिकाणी लेखाशीर्ष क्रमांक दिलेला आहे. बघा, या लेखाशीर्षामध्ये सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आला आहे, परंतु सदर लेखाशीर्षामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता काही कारणास्तव अदा करणे देणे बाकी असल्यास खातरजमा करून त्याची खात्री करून त्यापैकी सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास, बघा राहिला असल्यास, दिला असेल तर चांगली गोष्ट आहे, राहिला असल्यास म्हटले, हे चार हप्ते पाचव्या वेतन आयोगा सॉरी सातव्या वेतन आयोगासोबत पाचव्या हप्त्यासह हे चारही हप्ते 25 फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावेत. भविष्यात सातवा वेतन आयोगाचा पहिला हप्ता, दुसरा, तिसरा, चौथा व पाचवा हप्त्याबाबत काही तक्रारी निर्माण झाल्यास, बघा, काही तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार आपणाकडून केलेल्या मागणीच्या मर्यादेत खर्च होईल या अनुषंगाने कारवाई करण्यात यावी. बघा, माननीय शिक्षण संचालक यांच्या मान्यतेने हे पत्र निघालेलं आहे. प्राथमिक शिक्षण उपसंचालक, अंदाज व नियोजन, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग. बघा, शिक्षण संचालनालय पुणे यांचं हे पत्र आहे. बघा, काही कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत, काही मयत आहेत, काही कार्यरत आहेत, परंतु काही कारणास्तव या ठिकाणी त्यांचा काही हप्ते सातव्या वेतन आयोगाचे राहिलेले आहेत. तर या पत्रात स्पष्ट सांगितलेलं आहे की त्यांनी सक्त ताकीद दिलेली आहे, पाचवा अंतिम हप्ता सातव्या वेतन आयोगाचा तो देण्यात यावा, अदा करण्यात यावा फेब्रुवारीच्या वेतनासोबत. त्याचबरोबर पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा राहिला असेल काही कर्मचाऱ्यांचा तर एकत्रित सर्वच राहिलेले हप्ते या कर्मचाऱ्यांना फेब्रुवारीच्या वेतनासोबत देण्यात यावे. मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे की सातव्या वेतन आयोगाचे राहिलेले जे काही हप्ते असतील ते फेब्रुवारीच्या वेतनासोबत मिळणार आहे. मार्च एंडमध्ये निश्चितपणे याची कर्मचाऱ्यांना टॅक्सचं सत्र असल्यामुळे या टॅक्सच्या कालावधीमध्ये निश्चितपणे कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.